नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीतील नऊ रंग व त्याचे महत्त्व काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवरात्रीमध्ये देवीच्या अनेक रूपाने पूजा केली जाते. नवरात्रीमध्ये देवीला नऊ वस्त्र, नऊ रंगाचे वस्त्र या नवरात्रीमध्ये परिधान केले जातात. हे नऊ रंग व त्याचे महत्त्व काय आहेत हे पाहूया. पहिला रंग आहे पांढरा रंग. पांढरा रंग म्हणजे व्हाईट रंग हा सात्विक व शांततेचा प्रतीक हा पांढरा रंग आहे. त्यानंतर लाल रंग, लाल रंग हा शक्ती, ऊर्जा, उत्साहाचा प्रतीक लाल रंग आहे. त्यानंतर निळा रंग, निळा रंग हा आत्मविश्वास, आशा, स्थैर्य, साहसाचा प्रतीक निळा रंग आहे. व त्यानंतर पिवळा रंग, पिवळा रंग हा सकारात्मकता, आनंद व चैतन्याचा पिवळा रंग आहे. त्यानंतर हिरवा रंग, हिरवा रंग समृद्धी, विकास व सौभाग्याचा प्रतीक हा हिरवा रंग आहे. त्यानंतर राखाडी म्हणजे ग्रे कलर, राखाडी रंग हा संयम, संतुलनाचा हा राखाडी रंग आहे. व त्यानंतर केसरी किंवा नारंगी रंग हा उत्साह, चैतन्याचा, धैर्य व तेजाचा प्रतीक हा नारंगी रंग आहे. त्यानंतर मोरपंखी, मोरपंखी हा रंग हा नाविन्याचा, आध्यात्मिकाचा व विश्वासाचा हा मोरपंखी रंग आहे. व त्यानंतर गुलाबी रंग, गुलाबी रंग हा प्रेम व करुणा याचा गुलाबी रंग आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की नवरात्रीतील नऊ रंग व त्याची माहिती, त्याचे महत्त्व काय आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.